जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. अर्थ दुसऱ्याच्या अडीअडचणी त्या परिस्थितीतून स्वतः गेल्याशिवाय कळत नाही. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. अर्थ मूळचा स्वभाव कधीच बदलत नाही. जे न देखे रवी ते देखे कवी. अर्थ कल्पनेच्या भरारीमुळे कवी वास्तवाच्या पलीकडचे पाहू शकतो. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. अर्थ ज्याने आपल्याला मदत केली त्याच्याशी अनुकूल असणे. झाकली मुठ 1.25 लाखाची. अर्थ मौन पाळून अब्रू राखणे. टाकीचे घाव सोसल्यावाचून देव पण येत नाही. अर्थ अपार कष्ट केल्याशिवाय मोठेपणा मिळत नाही. डोंगर पोखरून उंदीर काढणे. अर्थ अतोनात श्रमानंतर अत्यल्प फायदा होणे. तळे राखी तो पाणी चाखी. अर्थ एखादी गोष्ट ज्याच्या स्वाधीन केली आहे तो त्याचा थोडा तरी उपभोग घेणारच. तहान लागल्यावर विहीर खणणे. अर्थ एखाद्या वस्तूची गरज निर्माण झाल्यावर ती मिळवण्यासाठी धावपळ करणे. ताकापुरती आजी. अर्थ स्वार्थ साधण्यापुरतेच एखाद्याचे गुणगान करणे. थेंबे थेंबे तळे साचे. अर्थ थोडे थोडे साठवत राहिल्याने काही दिवसांनी त्याचा मोठा साठा होतो. दात आहेत तर चणे नाहीत, चणे आहेत तर दात नाहीत. अर्थ अनुकूल परिस्थितीचा उपयोग करून घेण्यासाठी योग्य ती गोष्ट योग्य वेळी न मिळणे. दगडापेक्षा वीट मऊ. अर्थ मोठ्या संकटापेक्षा लहान संकट सुसह्य वाटणे. दात आहेत तर चणे नाहीत, चणे आहेत तर दात नाहीत. अर्थ अनुकूल परिस्थितीचा उपयोग करून घेण्यासाठी योग्य ती गोष्ट योग्य वेळी न मिळणे.
दाम करी काम. अर्थ पैशाने सर्व कामे साध्य होणे.
सगळे मुसळकेरात. अर्थ काम व्यवस्थित पार पडले असे वाटत असताना महत्त्वाची बाब राहून गेल्याचे लक्षात येणे. साखरेचे खाणार त्याला देव देणार. अर्थ भाग्यवान माणसाला सर्व परिस्थितीच अनुकूल असते.
सुंठी वाचून खोकला जाणे. अर्थ उपाययोजना करण्या अगोदरच संकट दूर होणे.
सुंभ जळला तरी पीळ जात नाही. अर्थ माणूस कितीही संकटात सापडला तरी आपला स्वभाव सोडत नाही.
सरड्याची धाव कुंपणापर्यंत. अर्थ सामान्य कुवतीच्या माणसाची झेप विशिष्ट मर्यादेतच असते. हाजीर तो वजीर. अर्थ जो वेळेवर हजर राहील त्यालाच संधीचा फायदा होईल. हसतील त्याचे दात दिसतील. अर्थ चांगली गोष्ट करताना निंदा करणाऱ्याची किंवा टिंगल करणाऱ्याची पर्वा न करणे. शेरास सव्वाशेर. अर्थ समर्थ माणसाला त्याच्यापेक्षाही अधिक सामर्थ्यवान माणूस भेटणे. सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. अर्थ ज्याच्या हाती सत्ता आहे त्याच्या मतापुढे इतरांच्या मताला काहीच किंमत नसणे. हत्ती गेला नि शेपूट राहिले. अर्थ कार्याचा मोठा भाग पार पाडून थोडेसे काम शिल्लक राहणे. हलवायाच्या घरावर तुळशीपत्र. अर्थ दुसऱ्याच्या जीवावर स्वतः उदारपणा दाखवणे. हातचे सोडून पडत्याच्या पाठी लागणे. अर्थ जे खात्रीपूर्वक सहज मिळण्यासारखे आहे ते सोडून ज्याच्या मिळण्याबद्दल खात्री नाही ते मिळवण्याचा प्रयत्न करणे.
Audio Jungle.